नमस्कार स्वागत आहे आपलं अनंतविधा या यूट्यूब चॅनलवर श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय तिसरा श्री गणेशाय नम जय जय सच्चिदानंदा श्री कृपा करावी लवकरी तुम्ही पदनताच्या वरी कधी ना कठोर झाला तर तू करुणे सागर तू दिन जणांचे माहेर तू भक्तासी साचार कल्प तरु वा असो बंकटला घरी राहते झाले साक्षात्कारी दीन दुबळांचे कैवारी श्री गजानन महाराज लांब लांबोणी भक्त येते समर्थांते वंदिती मधु तेथे माशा जमती न लगे करणे आमंत्रण एके काय ते आता सांगतो महाराज होते बसलेले निजासनी झाले वहिले आनंदात, ती प्रभादाची होती वेळा प्राची प्रांत ताम्र झाला पक्षी किलकिलाटाला करू लागले वृक्षावर कुक्कुटाचे होती स्वन मंद शीत वाहे पवन वृद्ध करीती नामस्मरण शय्येवर बैसोनिया उदया चली नारायण ना येऊ पाहे हर्ष पलायन करू करुन तेनेम भाविक सुवासिनी रथ सडा समार्जनी वत्स स सपाहोनी तोडू लागली चराठे त्या रम्य वेळेस सा एक साधू शेगावांस सा। येता झाला दर्शनास श्री गजानन साधूंच्या तो भिकार गोसावी मान मान्यता त्याची रहावी कठोनिया सांगा बरवी श्रीमंतांच्या मंडळीत भगवी चिंधी डोक्यास झोळी वाम बगलेस होती एक नेसण्यास फाटकीसी लंगोटी मृगाजिनाचा गुंडाळा पाठीवर होता भला ऐसा गोसावी बैसला कोपऱ्यात एकीकडे दर्शनाची भीड फार हो लागली अशा कशी तो ठाईच बैसोन करू लागला चिंतन म्हणे समर्थांचे चरण दृष्टी पडणे कठीण मला समर्थांचा लौकिक भला मी काशीत ऐकला आवडीने नवस केला भांग स्वामी सर्पिण्याचा तो मम हेतू मनांत जिरून जाया पाहे आहे इथं या श्रीमान मंडळीत माझ्या नवसास कोण पुढे गांजाचे नाव काढिता लोकमजला देतील लाथा मी तो आलो फेडण्याकरिता नवस गांजाचा शेगावी माझ्या नवसाची ती मात सांगू तरी कौनाभ्रत येथे एकही ना दिसत प्रेमी या शांभवीचा जी आवडे खरी आणि मानी सर्वतोपरी हिच वस्तु उत्तम एसे नाना विचार गोसावी करी साचार झाला होता परमा आतुर दर्शन घ्याया समर्थांचे ते त्याचे मनोगत जाणते झाले समर्थ बोलते झाले इतरांप्रत आना गोसावी तो पाहता कोपऱ्याला आहे बिचारा दडून बसला हे एकदा आनंद झाला गोसाव्याला परमावधी आणि बोलला मनांत त्रिकालज्ञ हे खरेच संत मी जे बोललो मनांत ते सर्व यांनी जाणले ज्ञानेश्वरी ही जी गोष्ट कथिली पाहि कि स्वर्ग लोकीच्या कथा त्याही समजतात योगीवरा त्याचे आले प्रत्यंतर मला साचार धन्य धन्य हा साधू वर त्रिकालज्ञ महात्मा न बोलता माझा नवस जाणतील हे पुण्य पुरुष त्याच प्रत्यंतर यावयास अवधी उरला थोडका मंडळींनी गोसाव्याला पुढे आणून उभा केला तो महाराज बदले तयाला काड झोळीची पोटळी जी तीन महिने पर्यंत रक्षण केलीच झोळीत त्या पोटळीचे आज येथ हो पारणे गोसावी पदी लागला गहिवर त्या सी गडबडा लोळू लागला बालका परिस्वामी पुढे महाराज म्हणती गोसाव्यास पुरे आता उठवण बैस पोटळीच्या बुटीस काढ बाहेर झुळीच्या नवस केला से ते वेळी नाही लाज वाटली आणि आता काही लावली चाळवा चाळवी निरर्थक गोसावी होता महाधूर्त तो बोलला भीत भीत जोडून या दोन्ही नम्रवाणीने मी बुटी काढितो नवस आपूला फेडितो परी मागणे मागितो एक ते द्यादिनाला आठवण माझ्या बुटीची नित्य रहावी आपणासाची हीच इच्छा मानसीची आहे ती पूर्ण करा तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणवतो पूर्ण परिबालकाची आठवण राहा या बुटी स्वीकारा भक्तजी जी इच्छा करीत ती ती आपुल्या अंजनी होती वानरी तिने त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी वानर होऊन शंकरा ते मानिले महारुद्र पोटी आले अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौ तेथे शंकरा कारण आडन आले वानरपण तेवी माझ्या बुटीची आठवण राहा तिथे स्वीकारा त्यातून तुम्ही कर्पूर गौर साक्षात आहात शंकर, बुटीचा करू नको करू दयाळा ज्ञानवल्ली शंकराने म्हटले आहे हिच कारणे ही इतरा आणि उने परी भूषण तुम्हाला महाराज किंचित घोटाळले परी अखेर होई म्हणाले मायपूर्वी बालक लळे वेडे वाखुडे असले जरी गोसाव्याने बुटी काढली हातावरी घेऊन धुतली चिलमित घालून पाजली पुण्य पुरुष गजानना ऐसा बुटीचा वृत्तांत कथिलासे कारणासहित तो ध्यानांत विचार करणे प्रत्येकी काही दिवस राहून गेला गोसावी निघून आपणा धन्य मानवन रामेश्वरा कारणे एसी गांजाची पडली प्रथा ते ठाई तत्वता परिव्यसनाधीनता आणि चाली समर्थन ते पद्मपत्राची ये परी ते अलिप्त होते निर्धारी नये कोणास त्याची सरी खरेच अति थोरते वेदरूच्या अस्खलित उदात्त अनुदात्त स्वरांसहित कधी म्हणाव्या मुखी सत्य कधी त्यांचे नाव नसे वेदाक्षरे पडता श्रवणी साशंक व्हावे वैदिकांनी याचा एका अनुमाने गजानन होते ब्राह्मण कधी गवया समान अन्य अन्य रागांतून एकाच पदा ते गाऊन दाखवावे निच चंदन चावल बेल की पतिया प्रेम भारी या पदा ठाया ते आनंदात येऊन या वरच्यावरी म्हणावे कधी गणगड्यांचे भजन कधी धरावे नुसते मौन कधी राहावे पडून शय्यवरी निचेष्टित कधी वागावे पिशापरी कधी भटकावे कांतारी कधी शिरावे जाऊन घरी एखाद्याच्या अवचित असो तर शेगावांत जानराव देशमुख विख्यात होता त्याचा प्राणांत भावयाचा निघून गेली प्रयत्नांची कमाल केली वैद्यांनी ती आपुल्या नाडी पाहून अखेर आपता कळविला समाचार प्रसंग आहे कठीण फार नसे आशा वाचण्याची आम्ही प्रयत्न केले ती परी यश न आली तिळरती यांना आता घोंगड्यावरती काढून ठेवा हेच बरे ते एकता अवघे प्रत सोडून तू जाऊ नको तुझ्या नाना दैवता लागी भले परी नको रे दुर्दैवा वैद्याने टेकिले हात प्रयत्न झाले कुंठित आता अखेरच्या यत्नाप्रत प्रत पाहू एक वेळा या घरी आहेत एक साक्षात्कारी त्यांच्या योग्य नगरी झाली प्रति पंढरपूर आणले मनांत काय एक नाही होत सचिदानंद बाबा प्रत ज्ञानेश्वरांनी उठविले त्याचे पाहू प्रत्यंतर जा जा कोणी जोडा कर नका करू रे उगा उशीर वेळ अंत समयाची ते ऐकून एक आपत आला बंकट सदनाप्रत जानरावाची हकीकत बंकटलाला कथन केली जानराव देशमुखाचा समय अंत काळाचा आला आहे जवळीचा म्हणून आलो तुम्हाकडे महाराजांचे चरण तीर्थ द्या कृपा करून मजप्रत ते तीर्थ नो हे अमृत होईल वाटे रावा बंकटलाल म्हणे त्यावरी ही गोष्ट ना माझ करी तुम्ही करावी अत्यंतरी विनवनी आमच्या वडिलाला जैसे त्याने सुचविले तैसे आपते तत्काळ केले भवानी रामा विनविले द्या तीर्थ समर्थांचे भवानी राम सज्जन होता मनाचा दयाळू पूर्ण दुसऱ्यांचे दुःख ऐकून तेच विवळ होती प्यालामध्ये भरून पाणी समर्थांच्या लाविले चरणी आणि केली विनविनी तीर्थ देतो जानरावा समर्थ तुकवेली मान तीर्थबाजीले नेऊन जाणरावा कारण घरघर घर घशांची बंद झाली हाता हलवू लागला किंचित डोळा उघडीला उतार पडू लागला तीर्थ प्रभावी देशमुखासी तो पाहता प्रकार आनंदले नारी नर सत्पुरुषाचा अधिकार आला कळून सर्वांसी मग औषधी बंद केली तीर्थी भिस्त ठेविली ज्या योग्य लाभती झाली आरोग्यता तर जाणारावा आठ जानराव झाला पहिल्या परी भवानी घरी आला दर्शन समर्थांच्या देवकली योगीचे येथे एक एसी शंका उत्थान पावे सहन देखा श्री गजानन सारीखा संत होता शेगावी मग तो तेथे असताना गेले ना पाहिजे कोणी जाना यमाजी पंतांची असदना परी हाच आहे कुतर्क संत मृत्यू ना टाळीती निसर्गाप्रमाणे वागती परिसंकटात ते अंगातुक असल्यास ते उठविले नेवाशासी परी ते अखेर आळंदीसी देह ठेवी ते थे झाले हो याचे रहस्य इतुकेचे आहे हे गंडांतर टाळीती आहे ते टाळणे काहीच नाही अशक्य संत पुरुषाला मृत्यूचे तीन प्रकार आहेत जगीसाचार त्यांची नामे क्रमवार देतो कारणे आध्यात्मिक अधिभौतिक आणि तिसरा तो अधिदैविक त्या तिघां माझी बलिष्ठ देख आध्यात्मिक मृत्यू असे अधिभौतिकाची तयारी कृपथ्याने होते खरी नाना प्रकारच्या शरीरी व्याधी निर्माण होतात त्यांचा जोर झाल्यावर मृत्यू येतो अखेर त्या मृत्यूचा परिहार करीता येतो औषधीने मात्र औषधी देणारा शास्त्रज्ञ असला पाहिजे पुरा औषधीचा पसारा आहे अवगत जयासी ऐसा वैद्य भेटल्यास आधी भौतिकाचा होईनाश तैसे आधी देविकास सा नवस सायास सा घालविती हे गंडांत रूपांचे मृत्यू दोन प्रकारचे भौतिक आणि दैविक साचे हे आहेत ख्यातीजगी मृत्यू जो का आध्यात्मिक तो कवनाच्या न टळे देख पहा अर्जुनाचा बालक कृष्णा समक्ष पडला रणी तैसा जाणे रावाचा मृत्यू गंडांतर स्वरूपाचा होता तो टाळीला साचा समर्थ तीर्थ देऊन या म्हणजे काही मृत्यू नवसांनी टाळीता येते विबुध हो श्रद्धापूर्ण पूर्ण तीच मृत्यू टाळी खरी श्रद्धा अवघ्या माझारी सर्व बाजूंनी श्रेष्ठ असे चरण तीर्थ साधूंचे तेही टाळी मृत्यू साचे वरील दोन प्रकारचे परी तो साधू पाहिजे साधू असल्या वेशधारी एसी न होय गोष्ट खरी माती न होय कस्तुरी हे धान्य असू द्या षडविकार धुतल्याविना अंगी साधूत्व येईना आणि साधू न होईना अघटित कृत्य केव्हाही म्हणून कारण जपणे आहे अवश्य जाण उगीच पाहून पिवळेपण सोने पितळे मानू नका गजानन नवथे वेशधारी ते पूर्ण साक्षात्कारी म्हणून तीर्थाने झाली बरी व्याधी जाणं रावाची देशमुख बरा झाल्यावर भंडारा घातीला थोर साधू प्रित्यर्थ साचार बंकटलाची घरी तीर्थ देशमुख बरा झाला परी स्वामी सिपेच पडला त्यांनी मनासी विचार केला तो एका येणे कडकपणा धरल्या विना ही उपाधी टळेना स्वार्थ साधू प्रापंचिकांना साधुत्वाची झाड नसे त्या दिवसापासून आणू लागले अवसान स्वामी महाराज दयाघन वर पांगी कडक झाले हा त्यांचा कडकपणा असाह्य झाला इतरांना परी त्यांच्या भक्तांना काही न त्याचे वाटले जेवी नरसिंह अवतार इतरांशी वाटला क्रूर परी कयाधूचा कुमार मुळीनं भ्याला त्या रूपा वाघेने इतरा भयंकर परी तिचे जे का असेल पोर ते तिच्याच अंगावर निर्भयपणे क्रीडा करी असो आता गोष्ट दुसरी सांगतो मी तुम्हा खरी कस्तुरीच्या शेजारी बसल्या माती मोल पावे चंदनाचा शेजार असला थोडा बहुतही वर वासित होतो साचार हा न्याय निसर्गाचा वासित हिवर झालेला चंदन मानेला आपणाला तरी त्याच्या फजितीला पारावर राही पुढे जेथे ऊस निपजतो तेथेच निवडून गवगवतो जेथे मोगरा वाढतो तेथेच येतो पिंगुळ जेथे साधू सज्जन तेथेच मैद निर्माण हिरेगारा एकवटून खानी माझी राहती स्थान एक म्हणून किंमत नाही समान तेज हिऱ्याचे हिऱ्या लागून भुषवी न गारेला गार ती गारच राही पायाखाली तुडविली जाई एसी स्थिती कधी नाही अमोलिक हिऱ्याला श्री गजाननाचे सानिध्य एसाच होता एकमेंद संत सेवा हाच मद अंगीजाचा भरला असे तो सेवा करी वरी वरी भाव निराळा अंतरी मिठाई पेडे सावरी समर्थांच्या नावांवर भक्त गणांचे येसे म्हणे मी समर्थ कृपेचे पोचणे प्रत्येक काम माझ्या विणे होत नाही या ठाई मी कल्याण समर्थांचा अत्यंत आहे आवडीचा कधी न खाली जावयाचा शब्द माझा त्यांच्यापुढे पुढे त्यांची मीच भरी खाण्यापिण्याची तयारी निजांगे मीच करी अत्यंत मी आवडीचा असे लोकांचे सांगत असे आपला सवरात करीत असे त्या आधमाचे नाव असे माळी विठोबा घाटोळ महाराज स्वयंमे व शंकर हा बनला नंदिकेश्वर हमेशा करी गुरुगुर आल्या गेल्या भक्तांवरी ते अंतर्ज्ञानांनी जाणीले सर्व समर्थांनी कौतुक केले एके दिनी ते ऐका विभूत हो परस्त काही मंडळी शेगावी दर्शना आली तो मूर्ती होती निजलेली समर्थांची शय्येवर ही या कुणाचा होईना जागे करण्या समर्थांना मंडळीच होती जाना त्वरा पुढे जाण्याची ते कुजबुज करू लागले विठोबाला विनवते झाले विठोबा आम्हा पाहिजे गेले येथून आताच परगावा काम निकडीचे आहे फार कैसा करावा विचार महाराज तो शय्येवर निद्रिस्त त्यांचे दर्शन ना, पाय निघेना हे अवघड काम होईना तुझ्या शिष्यांत मुख्य धोरणी महाधुर्त तुला आम्ही जोडितो हात एवढे काम करावे त्या स्तुतीने विठोबा फुगून गेला म्हणे त्याने जाऊन तत्क्षणी महाराजांशी उठवले मंडळींचे काम झाले परिसंकट ओढा घाटोळ विठोबावरी भले कर्म जैसे तैसे फल समर्थांच्या हाती काठी एक होती भली मोठी तिचं त्यांनी घातली पाठी त्या विठोबा माळ्याच्या भंती बेटा माजून गेला आपली स्थिती विसरला या लुच्चाने आरंभीला उघड उघड व्यापार की मला लावी तो उपाधी घंटे आणू न बांधितो मठी घुमारे घाली कधी कधी एसा अतिनिजहा त्या घुमाऱ्याचे बक्षीस घे मी देतो तुला खास तुझवर केल्या कृपेस होई न प्रभूची अपराधी सोमला साखर मानू नये विषाजवळ करू नये तस्करासी लेखू नये निज कंठी जाता येत एषारी ती ठोकला छडा खाली घाटोळाला विठोबा तो पळाला पुन्हा न आला मागुती खरे जे का असती संत ते, ते एसीच करीतात ढोंगी मात्र जातात अशा चिया करांमध्ये म्हणजे वाचून ढोंगी बैसती होऊन संत नादी लावण्याजन असे प्रकार कितीतरी मतलबी त्यांना साथ देती उदो उदो त्यांचा करीती भल भलते सांगताती साक्षात्कार ढोंग्यांचे त्याने दोघांचे काम होई अपार पैसा मिळविला जाई परी ही प्रथा बरी नाही समाज जाईल रसातळा खरे जे का असती संत ईश्वरांचे निस्सिम भक्त त्यांना न मोळी आवडत सानिध्य त्या क्षणांचे पतिव्रतेचे शेजार कसबिणीचा कापटणार सोनाप्रती अलंकार काय शोभती कथलाचे संत शठांते राखीती परीन त्याला महत्व देते ती जगांतील एक व्यक्ती कृतकर्म भोगण्या आली असे ऐसे मानसे समजून त्याविषयी धरी ती मौन जेवे निवडुंगा लागून स्थानभूमी देते हो मोगरा निवडुंगा आणि शेर ही जमिनीची लेकर परिकिमतीचा प्रकार निरनिराळा तो तिघांचा मोगऱ्यांचे संरक्षण करीती निवडुंगाचे दहन चिलटांसाठी बांधून शेर ठेवी तो दारावरी तेवी संत भूमीवरी रक्षण अवघ्यांचे करीती जरी किमतीन माझी ठेवीती परी गुणांप्रमाणे भेद पहा नशिब विठोबा घाटोळांचे अति खडतर होते साचे पाय लाभून साधूंचे दैव दूर झाले की जरी तो ना ढोंग करीता तरी योग्यते चढता संतांची ती योग्यता त्याने मुळी न जाणिली कल्पवृक्षाच्या तळवटी बसून इच्छिली गारगोटी वा मागितली करवंटी कामधेनू पासून ऐसे न कोणी करावे बरवे तेथे विचार ठेवावे अहर निशित जागृत हा दासगणु विरचित श्री गजानन विजय ग्रंथ तारक हो भवाब्दित ता अवघ्या भाविकां कारणे शुभम्त श्री हरिहरापण इति येथे श्री गजानन विजय ग्रंथ तृतीय अध्याय समाप्त